पार्डीतिखे येथील अत्यल्पभूधारक शेतकऱ्यांच्या अवकळा, तहसीलदारांनी दिलेला रस्ता परत अडवला, त्यामुळे पेरणी होणे बाकी. रिसोड तालुक्यातील पार्डीतिखे गावातील अत्यल्पभूधारक शेतकरी तुकाराम सखाराम इंगळे, केशव भिकाजी इंगळे, मारुती दगडू इंगळे, पुंडलिक रामभाऊ इंगळे, पाच पार्डीतिखे छत्तीस दोन हजार वीस एकवीसच्या प्रकरणात तत्कालीन तहसीलदार वायाळ साहेब यांनी अर्जदारांना रस्ता समझोता करून मोकळा करून दिला व काही काळ त्या रस्त्यावरून शेतात येणे जाणे व पेरणीकरिता प्रतिवादींनी रस्ता दिला व कालांतराने दिलेला वहिवाटीचा रस्ता काट्या टाकून अडविण्यात आला. याबाबत शेतकरी तुकाराम इंगळे त्याचबरोबर तीन शेतकरी यांनी रिसोड तहसीलदार यांच्याकडे एकोणतीस मे रोजी अर्ज देऊन दाद मागितली. त्याप्रमाणे स्वतः तहसीलदार तेजनकर मॅडम, तलाठी दुबे साहेब यांनी मोका पाहणी करून तुकाराम कांबळे यांना जागेवरच समज दिली. आपणास रस्ता अडवता येणार नाही, नाहीतर कार्यवाही करावी लागेल. वहिवाटीचा रस्ता अडवता येत नसतो. परंतु आज पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी खते व बियाणे घरात आणली, परंतु शेतात जाण्यासाठी असलेल्या रस्त्यावर काट्या प्रतिवादी तुकाराम कांबळे यांनी लावल्याने शेतात पेरणी होणे बाकी आहे. तरी गट नंबर चाळीस मध्ये जाण्यासाठी गट नंबर एकोणचाळीस व एक्केचाळीस मधून दिलेला रस्ता मोकळा करून द्यावा, अशी मागणी अत्यल्पभूधारक शेतकऱ्यांनी आपली आर्तहाक तहसीलदार मॅडम यांच्यापर्यंत माध्यमातून पोहोचवावी, अशी अपेक्षा मारुती इंगळे व केशव इंगळे यांनी बोलताना व्यक्त केली. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलचे रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील यांनी घेतलेली प्रतिक्रिया बघूया.
माझं नाव मारुती दगडू इंगळे, मुक्काम पार्डीतिखे, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. तुकाराम भिकाजी कांबळे यांनी आमचा रस्ता अडवलेला आहे. या अगोदर वाळे साहेबानं रस्ता तो आम्हाला दिलेला आहे, त्याचा आदेश झालेला आहे. तर यानंतर त्या माणसानं तुकाराम भिकाजी कांबळे यांनी काट्या टाकल्या, आमचा रस्ता बंद केला. गट नंबर चाळीसमध्ये चार वाटण्या आहेत, अठरा अठरा गुंठ्याच्या चार वाटण्या आहेत, त्याच्या सगळ्याची पेरणी राहिलेली आहे.
भिकाजी इंगळे, गट नंबर चाळीस, पार्डीतिखे, तुकाराम तुकाराम भिकाजी कांबळे यांना रस्ता अडविलेला आहे. माझं शेत पेरायचे राहिले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.